Kolhapur ची तिसरी शहर विकास योजना तयार करण्याची प्रक्रिया महापालिकेकडून सुरू आहे. त्यासाठी सूचना आणि हरकती मागवण्यात आल्यात. या पार्श्वभूमीवर कळंबा पाचगाव परिसरातील दफनभूमी आणि स्मशानभूमीसाठी आरक्षित केलेल्या जागेचा प्रस्ताव रद्द करावा आणि त्याऐवजी त्या जागेवर राजमाता जिजाऊ क्रीडा संकुलाचा प्रस्ताव महापालिकेनं मंजूर करावा, अशी मागणी कळंबा पाचगाव स्मशानभूमी दफनभूमी विरोधी आंदोलन समितीनं केली आहे. याबाबतचं निवेदन प्रशासकांना देण्यात आलं.
Kolhapur महापालिका हद्दीतील कळंबा आणि पाचगाव परिसरातील महापालिकेच्या जागेवर स्मशानभूमी आणि दहनभूमीचं आरक्षण टाकण्यात आलंय. मात्र या परिसरात मोठ्या प्रमाणात रहिवासी वस्ती झाली आहे. त्यामुळे त्या जागेवर स्मशानभूमी आणि दफनभूमी करण्याचा प्रस्ताव सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं नुकसानकारक आहे. त्यामुळे 2012 सालापासून या परिसरातील नागरिक स्मशानभूमी आणि दफनभूमीला विरोध करतायत. त्यामुळे आरक्षणासाठी यापूर्वी करण्यात आलेले महापालिकेतील सर्व ठराव रद्द करावेत आणि त्या जागेवरील आरक्षण बदलून तिथं राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल होण्यासाठी प्रस्ताव बनवून तो मंजूर करावा, अशी मागणी कळंबा पाचगाव स्मशानभूमी दफनभूमी विरोधी आंदोलन समितीनं केली आहे. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन नव्या शहर विकास आराखड्यात बदल करण्याची मागणी समितीनं केली आहे. यावेळी चंद्रकांत कांडेकरी, सुनील सामंत, सुधीर खडके, जयदीप सरवदे, विजय देसाई, सचिन पाटील, सचिन बुरुट, पांडुरंग सुतार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.